नमस्कार, Pratiksha Kitchenमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. एप्रिल आणि मे महिन्यात आपल्याला कच्चे आंबे मुबलक प्रमाणात भेटतात. नंतर जवळजवळ 8-9 महिने आपल्याला हे आंबे बघायलासुद्धा मिळत नाही. तर मग हेच आंबे आपण आंबोशीच्या स्वरूपात वाळवून साठवून ठेवले तर आपल्याला ह्याचा आनंद वर्षभर घेता येतो. तर मग चला आपण आंबोशी करायला सुरुवात करू. आता आपल्याला आंब्यांवरचं हे मेन महत्त्वाचं म्हणजे हे चीक असतं ह्या डेकांमध्ये, ते काढायचं. हे असं काढून टाकायचं आणि वरची साल काढायची. साल यासाठी काढायची आहे की साल नंतर सुकल्यानंतर करवट लागते, त्याच्यामुळे ही साल काढून घ्यायची. अशा प्रकारे सगळ्या कैऱ्यांची आपण सालं काढून घेतलीत. इथलं देठ पण काढून घेतलेलं. हे देठ काढायचं असतं कंपल्सरी, कारण इथे चीक असतं, तर चीक ते कसं तरी लागतं जिभेला, असं खवखवल्यासारखं वाटतं, म्हणून हे इथलं ते डेक आहेत ना ते काढूनच टाकायचे. आता आपण कटिंग करू. आपण बाटे काय घेणार नाही आहोत, कारण तसंही सुकल्यानंतर बाठांना काहीच राहत नाही. आणि या फोडी पण मध्यम करू, कारण या सुकल्यानंतर अगदी वातीसारख्या होतात, त्यात काही मजा नाही. तुम्ही म्हणाल आता हे एवढ्या जाड ठेवल्यानंतर सुकणार कशा, काय नाही, सुकतात त्याबरोबर. तर याच इतक्या जाड आहेत, त्यानंतर सुकल्यानंतर एवढ्या एवढ्या होतील. अगदीच छोट्या केल्यानंतर किती बारीक होतील त्या, म्हणून थोड्या मध्यमच ठेवायचे आहेत. सगळ्या फोडी आपण कापून घेऊ. आपले आंबे कट करून झालेले आहेत. आता आपण यांना चव येण्यासाठी मीठ लावणार आहोत.
मीठ अगदी पण जास्त नका लावू, नाहीतर पाणी सुटेल त्याला आणि सुकायला प्रॉब्लेम होईल. पुन्हा पावसाळ्यामध्ये पण ते असे पाझरते. तर आपलं मीठ लावून झालेलं आहे. वाळवण्यासाठी सुपात टाकायचं आहे. जर्मलच्या किंवा स्टीलच्या भांड्यात टाकू नका, नाहीतर ते भांड्यांना डाग पडले की निघत नाही. अशा सुपामध्ये वाळवत ठेवा. आपली आंबोशी तयार झालेली आहे. हिला जवळजवळ 4-5 दिवस लागले सुकायला. एकदम हे बघा व्यवस्थित सुकलेली आहे. टकटक आवाज येतो याचा अर्थ ती व्यवस्थित सुकलेली आहे. आणि हिला स्टोरेज कशी करायची तर फ्रीजमध्ये ठेवायची, एअरटाईट कंटेनरमध्ये. हिला काहीही होत नाही. 2 वर्ष झाले तरी काही होत नाही. माझी 2 वर्षापूर्वीची आंबोशी ह्या वर्षी संपली. म्हणजे याचा अर्थ ती खूप दिवस म्हणजे 2 वर्ष तरी टिकते व्यवस्थित फ्रीजमध्ये जर ठेवली तर. आणि हिचा उपयोग म्हणजे कसं काय, मच्छीमध्ये पुन्हा सुकटीचं कालवण आणि वरण याच्यामध्ये जर टाकली ना तर खूप छान लागतं. म्हणजे कालवण वगैरे खूप सुंदर होतो हे टाकलं तर. आणि एक दुसरं म्हणजे जर तुम्हाला मँगो पावडर करायची असेल तर हिचेच आहेत ना बारीक बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये लावायचे. आपली छान मँगो पावडर तयार होते. विकत आणायची काही गरज नसते. आता ही बोलाल ही पिवळी कसली, तर ही आपले जे आंबे असतात बघा ते बाहेरून कच्चे आणि म्हणजे असे हिरवे आणि आतून असे लाल लाल असतात, साधारण पिकाला आलेले असतात ते. तर तेच कट करून हिच्यासारखी प्रोसेस हिची पण केलेली आहे. हे पण खूप छान लागतात. ही अशीच नुसतीच खायला केलेली आहे. ती आंबट गोड अशी छान लागते. तर बघा ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.